जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये चार उमेदवार वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत देण्यात आले होते. त्या उमेदवाराचे नावे पुढीलप्रमाणे आहेत. एक नंबर कळंब उस्मानाबाद मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रणित शामराव ढिकले. दोन नंबरचे उमेदवार भूमपरांडा वाशीचे उमेदवार आहेत प्रवीण परमेश्वर रणबागुल. तीन नंबरचे उमेदवार आहेत डॉक्टर स्नेहा सोनकाटे आणि चार नंबरचे उमेदवार आहेत राम गायकवाड. चारही मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विधानसभेची निवडणूक लढवण्यात आली. या निवडणुकीमध्ये उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, आंबेडकर घराण्यावर प्रेम करणारे पदाधिकारी, उमेदवारावर प्रेम करणारे सर्व त्यांचे मित्रमंडळी, पाहुणे मंडळी आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी यांचं वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष या नात्यानं ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी आणि मित्रमंडळी, पाहुणे मंडळी यांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान केले, त्या सर्वांचं जिल्हाध्यक्ष या नात्यानं मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून पुढे ज्या ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकामध्ये आपण सर्वांनी असंच वंचित बहुजन आघाडीवर प्रेम दाखवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला मदत कराल एवढीच अपेक्षा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय वंचित.